आत्ता मी आपल्या दत्त साखर कारखाना शिरोळच्या कार्यक्षेत्रावर आहे. इथं जे ऊसतोड मजूर आलेले आहेत ते आजही थांबलेले आहेत. त्याचबरोबर ह्या वाहन अड्ड्यामध्ये कोणतंही भरलेलं वाहन ऊसाचं नाही आहे. याचा अर्थ आहे काल जो तोडगा काढला असं कारखाना म्हणतंय तो शेतकऱ्यांना मान्य नाही. शेतकऱ्यांना तोडी सगळ्यांना नाकारलेले आहेत आणि कोणी शेतकरी ऊस तोडी घ्यायला तयार नाही. त्यामुळं पूर्णपणे कोंडी आजही अशीच आहे आंदोलनाची. आणि माझी या माध्यमातून शेतकऱ्यांना विनंती आहे की ऊस दराचा तिढा अजून सुटलेला नसताना आणि आपल्याला परवडणारा दर कारखान्यानं अजूनही जाहीर केलेला नसल्यामुळे कुणी ऊसाच्या तोडी घेऊ नये. आपल्या गावात जर कोण ऊस तोडी घेत असेल तर त्याला रोखावं. आणि आंदोलन अंकुश संघटना अजूनही आपल्या आंदोलनावर ठाम आहे. शेतकऱ्यांना ऊसाचा परवडणारा दर मिळावा अशी आमची अजूनही भावना आहे. आणि कुठल्याही संघटनांनी जरी तडजोड केली असली तरी आंदोलन अंकुश अजून मैदानात आहे.